सगळे फुटले पण खैरेसाहेब फुटले नाही. खैरेसाहेब एकनिष्ठपणे बाळासाहेबांच्या पठडीत तयार झालेले आहे. उद्धव साहेबांच्या बरोबर ते त्यांनी उद्धव साहेबांना साथ दिली हे लोकांना पटलं आणि या लोकांनी त्या ठिकाणी त्याच्यामुळे आशीर्वाद दिला.
विजयाची खात्री?
शंभर टक्के.
मतमोजणीला अवघे काही तास शिल्लक आहे. खरं म्हटलं तर लोकसभेची जी परीक्षा या ठिकाणी होती त्याचा रिझल्टचा दिवस आहे. आपल्यासोबत Chhatrapati sambhajinagar लोकसभेचे उमेदवार Chandrakant khaire आहेत.
जय महाराष्ट्र.
मनामध्ये धाकधूक आहे?
मनामध्ये खरंच धाकधूक असते. <clears throat> जरी मतदारांनी मला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे, मतदारांनी स्वतः सांगतात, आत्तासुद्धा माझ्याकडे येऊन सकाळी गेले, आत्ता पण आले होते, आप इतने वोटों से आ रहे, आप इतने वोटों से आ रहे, तुम्ही इतक्या मताने येणार, तुम्ही इतक्या मताने, आमच्या गावात असं झालं, इकडे झालं, सगळं सांग आत्ता आत्तापर्यंत सांगत आहे. आणि अनेक जण फोन करून सांगतात मला की, पण शेवटी धाकधूक असते की काय होईल काय नाही काय नाही. कारण काय झालं की म्हणजे काही काही बातम्या येतात ना की इत ही अशी टोटल होती आणि असं कसं झालं, हे कुठं गेलं, काय गेलं, तर ते वीस लाख मतदार आहे, वीस लाख मतदारामध्ये तेरा लाखाचं मतदान झालेलं आहे. त्यामध्ये आता त्या त्या दृष्टिकोनातून होईल काही ना काही.
बरं, विजयाची खात्री
शंभर टक्के.
का? म्हणजे काय गणित आहे त्याचे?
नाही का म्हणजे मी पाच वर्ष मला काही दुष्टांनी पाडलं होतं, पण मी घरी बसलो नाही. माननीय उद्धव साहेबांनी मला कामाला लावलं होतं, तुम्ही काम करा, आशीर्वाद दिला त्यांनी. आणि मी पाच वर्ष त्या ठिकाणी आमदार नाही, खासदार नाही, मी काही नसताना त्या ठिकाणी खूप काम केलं. जे निवडून आलेले होते, जे राज्यसभा आणि विधान राज्यसभा आणि लोकसभेचे दोन खासदार आपल्या या शहरामध्ये, त्यांना दिल्लीच समजले नाही अजून. तर त्याच्यामुळे ते मी माझ्याकडेच लोक यायचे आणि मी काम करत राहायचो. आणि त्याचा तो फायदा असा झाला की लोकांनी सांगितलं एकनिष्ठ माणूस आहे, सगळे फुटले पण खैरेसाहेब फुटले नाही. खैरेसाहेब एकनिष्ठपणे बाळासाहेबांच्या पठडीत तयार झालेले आहे. उद्धव साहेबांच्या बरोबर ते त्यांनी उद्धव साहेबांना साथ दिली हे लोकांना पटलं आणि या लोकांनी त्या ठिकाणी त्याच्यामुळे आशीर्वाद दिला.
गत निवडणुकीत ते तुमच्या सोबत होते, असे अनेक आमदार तुमच्या विरोधात काम करत होते.
मी ज्यांना निवडून आणलं तेच माझ्या अगेन्स्टमध्ये गेलं आहे, हे माझं दुर्दैव आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे की हरकत नाही, त्यांच्या पण निवडणुका येतील कधीतरी, मग ते पाहून घेऊ आपण त्यावेळेस काय करतो.
कोण तुमच्या नंतर दोन नंबर आणि तीन नंबरला असेल असं वाटत?
नाही, इम्तियाज जलील हा त्या ठिकाणी दोन नंबरवर राहील, तीन नंबरवर भुमरे राहील. भुमरेने जरी खूप म्हणजे लोकांना आमिष दाखवले, अर्थकारण केलं, सगळं केलं, तरी लोकांनी ते अर्थकारण खिशात ठेवलं आणि बाकी मतदान नाही केलं.
बर
कारण ते गद्दार आहे, आम्ही एकनिष्ठाला मतदान करू, ते गद्दार आहे असं ते लोक स्वतः म्हणतात मला. आता
बर दानवे यांनी तुमचं प्रामाणिक काम केलं
दानवेने काम केलं ना, त्यांच्या त्याप्रमाणे काम केलं त्याने. दानवेने, अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते सन्माननीय, त्याने केले काम.
म्हणजे त्यांच्याप्रमाणे म्हणजे
त्यांच्या प्र ते जी सिस्टीम त्यांची असते कामाची, अगदी कागद कारवाई हे ते त्याप्रमाणे त्यांनी केलं.
बरं, अ, नवा खासदार कोण?
Chandrakant khaire. Chandrakant khaire, बाकी कोण आहे? पाहून घ्या तुम्ही. चंद्रकांत खैरेशिवाय कोणी होऊ शकत नाही, हे जनतेने ठरवलेलं आहे, मी नाही.
धन्यवाद. हे होते अ, Chandrakant khaire आणि नवा खासदार कोण या प्रश्नाचं उत्तर आहे त्यांच्याकडून तरी Chandrakant khaire. अ, मात्र आपल्याला नवीन खासदार कोण होतील यासाठी चार तारखेच्या दुपारपर्यंतची वाट पाहावी लागेल. अ, कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.